नमस्कार मित्रांनो, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आमच्या गावची यात्रा आहे, कानडगावची. तर यात्रेनिमित्ताने भरपूर सारी गर्दी पण जमलेली आहे आणि आम्ही पण आज तिथून भेळ वगैरे घेऊन आलोय. भेळ, जिलेबी आणि रेवडी वगैरे. कसे जत्रेमध्ये रेवडी खूप म्हणजे जत्रेचाच मुद्दा म्हणलं तर रेवडीच खात असतात नाही का शक्यतो. तर त्या हिशोबाने आम्ही रेवड्या वगैरे घेऊन आलोय आणि जत्रेत पण जाणार आहे थोड्या वेळाने. परंतु अगोदर थोडं खायचा प्रोग्राम करू घेऊ म्हटलं.
मित्रांनो, आमचं जे गाव आहे कानडगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. या गावामध्ये दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये जो पौर्णिमा असते, त्या पौर्णिमेच्या दिवशी यात्रा भरते शरखोली बाबा दर्गाची. तर ही यात्रा खूप पंचक्रोशीमध्ये आमच्या या पूर्ण एरियामध्ये खूप प्रसिद्ध आहे. तसेच या यात्रेसाठी मित्रांनो खूप लांबून लांबून भाविक येत असतात. आणि यावर्षी एक विशेष महत्त्व आहे यात्रेसाठी, तर ते म्हणजे असे आहे की लॉकडाऊनपासून जसं कोरोना आला होता त्याच्यापासून पुढं यात्रा भरलेलीच नव्हती. आज ही यात्रा पहिल्यांदा भरली कोरोनानंतर. आणि मग त्यामुळं गावकरी तसेच जे भाविक आसपासचे येत असतात यांचा या यात्रेसाठी भरपूर असा प्रतिसाद आहे. तर आज आणि उद्या 2 दिवस यात्रा आहे मित्रांनो. परंतु कालपासूनच बरेचसे जे भाविक आहेत ते बाहेर गावी जे राहतात पुणे मुंबईसाठी, मुंबईला गावातले जे गावातले
बऱ्याच मोठ्या प्रमाणात आलेले आहेत ते आता गावी.
जे नातेवाईक
बाहेर गावी काम करण्यासाठी गेले
ते कालपासूनच गावात आलेले आहेत मित्रांनो.
यात्रा उत्सवासाठी येतात.
आणि अतिशय उत्साहात यावर्षी यात्रा होते मित्रांनो. आणि या यात्रेला इतर पण भाविक जे आसपासचे आमच्या कानडगावच्या आसपासचे जे गाव आहे, सोनगाव, सात्रळ, धानोरे, पाथरे, वरशिंदे, कनगर ह्या जे गाव आहेत ह्या गावातून पण बऱ्यापैकी जे लोक असतात ते या यात्रेसाठी येत असतात मित्रांनो. तर आपण पण आपल्याला जर वाटलं या यात्रेला यायचं तर आपण पण या यात्रेत येऊन शरखोली बाबांचे दर्शन घेऊ शकतो मित्रांनो. या यात्रेला या मंदिरासाठी आषाढ महिन्यात पण भरपूर अशा कंदुऱ्या वगैरे होत असतात मित्रांनो. बरेचसे भाविक त्या महिन्यात पण येतात आणि जी मोठी जी यात्रा असते ती जानेवारी महिन्यामध्ये असते. तर आपल्याला जर यायचं असेल तर आपण पण येऊ शकता.
नक्कीच या आणि दर्शनाचा लाभ घ्या आणि तुम्हाला एक वेगळं काय दिसेलच इथे वातावरण, कारण हे डोंगराच्या परिसरामध्ये शरकवली बाबा देवस्थान हे आहे आणि छान एक आनंदी वातावरणात या कानडगावची यात्रा आज होती आणि ती 4-5 वर्षानंतर होत होती, म्हणजे झालीच नव्हती कारण कोरोनाचा काळ होता आणि आता तरी चालू झाली. तर नक्कीच तुम्ही जमेल तसं जवळपास जर कोणी असेल तर नक्कीच तुम्ही उद्या पण येऊ शकता आणि जे जरी लांबून बघत असेल ते नक्कीच तुम्ही पुढच्या वर्षी पण येऊ शकता.
ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ आपण या ठिकाणीच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.